विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या आजच्या कथेचे नाव आहे गवत आणि बांबू. एक व्यापारी होता. काही कारणास्तव त्याचा व्यवसाय पूर्णपणे बुडाला आणि तो पूर्णपणे निराश झाला. तो त्याच्या आयुष्याला खूप कंटाळला होता. एके दिवशी अस्वस्थ होऊन तो जंगलात गेला आणि बराच वेळ एकटाच बसून राहिला. काहीतरी विचार करून तो देवाला म्हणाला, मी हरलो आहे. मला याचे एक कारण सांगा की मी निराश का होऊ नये. माझ्यासाठी सर्व काही संपले आहे. देवाने उत्तर दिले, तू हे गवत आणि हे बांबूचे झाड जंगलात पहा. जेव्हा मी गवत आणि बांबूचे बी लावले तेव्हा मी दोघांची काळजी घेतली. समान प्रमाणात पाणी दिले, समान प्रमाणात प्रकाश दिला. गवत फार लवकर वाढू लागले आणि पृथ्वी हिरवीगार झाली. पण बांबूचे बी उगवले नाही. पण बांबूसाठी मी हार मानली नाही. दुसऱ्या वर्षी गवत दाट झाले, त्यावर झुडपे वाढू लागली. पण बांबूचे बी जसेच्या तसेच राहिले. पण तरीही बांबूच्या बीसाठी मी धीर सोडला नाही. तिसऱ्या वर्षीही बांबूच्या बीची वाढ झाली नाही. पण मित्रा, तरीही मी हिंमत हारलो नाही. चौथ्या वर्षी काही घडले नाही, पण मी आशा सोडली नाही. 5 वर्षांनी त्या बांबूच्या बियातून एक लहान रोप उगवले. गवताच्या तुलनेत ते खूपच लहान आणि कमकुवत होते. परंतु अवघ्या 6 महिन्यानंतर हे लहान रोप 100 फूट उंच झाले. बांबूची मुळं इतकी मोठे करायला मला 5 वर्षे लागली. या 5 वर्षात त्याची मुळे 100 फूट उंच बांबूला आधार देण्याइतपत मजबूत झाली. धडा. जेव्हा तुम्हाला जीवनात संघर्ष करावा लागतो तेव्हा समजून घ्या ती तुमची मुळे मजबूत होत आहेत. संघर्ष तुम्हाला अधिक मजबूत बनवत असतो, जेणेकरून तुमचा येणारा काळ सर्वोत्तम होऊ शकतो. स्वतःची तुलना दुसऱ्याशी कधीही करू नका.